एका पंचानं आपल्या मोबाईल मध्ये टायमिंग लावायचा आहे. कुस्ती सुरू झाली. एकदा आता बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको, नाम संकीर्तन साधन कर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की.
साहेब
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती बळ जावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हो वा, कशा कुस्ती, कशा कुस्ती, वा. ह्याला टाळ्या वाजवा, टाळ्या. पैसे फिटले, पैसे फिटले, वाजवा टाळ्या. काय करायचं गौतमी पाटलाला, काय करायचं कोमल पाटोळ्याला? हा, हे असलं बघा, वाटत का आपल्या सुद्धा घरात एखादा असला असावा का? सगळं बिर्ला घालायचं फेसा सगळं. माझं एवढं लिटर जाते आणि माझं तेवढं लिटर जाते. पोराच्या पायात पाडका लागल्यात. माझ्या बँकेत तेवढा आहे, माझ्या तिजोरीत तेवढा आहे. कोण बघायला येतंय? ह्या उघड्या तिजोऱ्या. पोरग कुणाचं? पैसे फिटले. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए. तयार करा एखादा हनुमान तयार करा, आदर्श घ्या. मी हत्तीच कुस्ती बघायला गेलो होतो आणि ठरवलं म्हणा माझ्या सुद्धा घरात एखादं तयार करणार. खुनगाट बांधा जरा तेवढं हो, किती दिवस दुसऱ्याचं कौतुक करणार. करा की घरात एखादा तयार. शाबास, हो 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 हो, शाबास. बाबा बाबा बाप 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 बाप. याला म्हणतात कुस्ती. वाजवा टाळ्या.
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
काय सुद्धा एक मध्ये कुणी जाऊ. वाजवा की टाळ्या. ए, ए, ए. टाळ्या वाजवा सांगितलं, सुट्ट्या नाही. सुट्ट्या वाजवा दुसरा फड असतोय तो. फडाफडात प्रकार आहे. कुस्तीचा फड, उसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड. कुठल्या फडात काय करायचं याचं भान असावं लागतंय. हा बघा कुस्ती. शाहरुख खान विजय महाराष्ट्रामध्ये पावरबाज आहे दोघंही. हाय व्होल्टेज कुस्ती आहे, हाय व्होल्टेज कुस्ती हो. चारशे चाळीसचा करंट आहे दोघांमध्ये. शाबास शाबास हो. घर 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 आत जा, आत जा, अंदर चले, अंदर चले. ह्याला म्हणतात कुस्ती, ह्याला म्हणतात शाहरुख खान, ह्याला म्हणतात विजय वारा. उभं नाव घेतलं त्यांचं नाही, महाराष्ट्रात नाव आहे दोघांचं.
हो, बोलू नका. हो, या बाजूचे बोलू नका, कुस्ती बघा. हो, हा कुस्ती बघा, आनंदापासून वंचित राहाल. पापण्या जर मिटायच्या असेल सवडीने मिटा. हो, बीपी शुगर कोणाला आहे का हो? असलं तर घर जातात. हा, इथं बीपी वाढते, शुगर आहे. बघा कुस्ती, शुगर वाढते, बीपी वाढते, कुस्ती बघता ना. चार मिनिटं राहिले, बिगर चड्डी धरता. हो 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 हो, वा, चार मिनिट राहिले म्हणजे अटॅक चालू झाला. अटॅक, हो हो हो, बोलू नका, बाहेरचे बोलू नका, कुस्ती बघा. दोन टॉप, दोन टॉप. कब्जा घेतला शाहरुखना. शाहरुख खान, कुस्तीतला शाहरुख खान. नाही तर तुम्हाला वाटेल पिक्चर मधला, डर मधला दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, तो शाहरुख नाही, तो झोपला चला का निवांत. शाबास. हो, पुन्हा कब्जा शाहरुख कडे आलेला आहे. बचाव करण्याचा प्रयत्न. तीन मिनिटं राहिले, चड्डी न धरता. हो, शाबास शाबास. कुस्तीचा मैदान आवडला असेल, कुस्ती आवडला असेल, नियोजन आवडलं असेल तर टाळ्या वाजवा जोरात जरा. शाबास. याला म्हणतात सज्जन प्रेक्षक. उत्तर उत्तर मैदान वाढत चाललंय हत्तीच. कुस्तीतले दर्दी इथं हजर आहे. काय गवळे असतात मालवंडीकर, कसं रंगलंय कुस्तीचं मैदान. ह्याला मैदान म्हणायचं, ह्याला कुस्त्या म्हणायच्या. हाय व्होल्टेज कुस्ती चालू आहे. हा, चारशे चाळीस, एकशे चाळीस ला काय होतंय? चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का? आणि माझ्या कॉमेंट्रीला विकास पाटील सर यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे. एक मिनिट शेवटचं शिल्लक आहे, शेवटचा एक मिनिट. बोला. अण्णा गरड यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे म्हणून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. माझं माझी वाचा झाली अनावरा, माझं बोलवितो विश्वंभरा. त्याच्या इशाऱ्याशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. मी निमित्त मात्र आहे. एक मिनिटामध्ये किती सेकंद शिल्लक आहे? तीस सेकंद, अर्धा मिनिट. वक्त बड़ा बलवान होता है बेटा, वो किसी के लिए रुकता नहीं, वो तो चलता ही रहता है. वक्त के साथ चलना सीखो, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, धाम भी कमाओ. हो हो, शाबास आहे. झोळी धरली, झोळी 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 झोळी.
आणि धोळे पै. शाहरुख खान. बाबा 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 बाबा.